अशोक चव्हाणांची BJPत एंट्री आणि या चार नेत्यांचा पत्ता कट. राज्यसभेसाठी भाजप शिंदे गटाकडून Congress मधील नेत्यांना उमेदवारी. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. येत्या काही दिवसात होऊ घातलेल्या राज्यसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं उमेदवार जाहीर केले आहेत. दोन दिवसापूर्वीच Congress मधून भाजपमध्ये आलेले अशोक चव्हाण, माजी आमदार मेधा कुलकर्णी व डॉक्टर अजित गोपछडे यांना पक्षानं संधी दिली आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना पुन्हा संधी देणं पक्षानं टाळलं आहे. भाजपकडून राज्यसभेसाठी राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, चित्रा वाघ व पंकजा मुंडे यांच्याही नावाची चर्चा होती. मात्र ही नावं पुन्हा एकदा मागे पडली आहेत. पंकजा मुंडे यांना मराठवाड्यातील एखाद्या लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाऊ शकतं अशी एक चर्चा आहे. महाराष्ट्रातून राज्यसभेवर सहा जागा निवडून द्यायच्या आहेत. संख्याबळानुसार भाजप शिंदे गट व अजित पवार गटाच्या महायुतीचे पाच उमेदवार सहज निवडून येणार आहेत. भाजपनं तीन उमेदवार घोषित केले आहेत. तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं राज्यसभा निवडणुकीसाठी माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा यांना उमेदवारी दिली आहे. देवरा यांनी काही दिवसांपूर्वीच Congress सोडून शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. तर अजित पवार गटाने प्रफुल्ल पटेल यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवत त्यांना राज्यसभेची संधी दिली आहे. पुण्यातील कोथरूडच्या माजी आमदार मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर पाठवून पक्षानं त्यांची नाराजी दूर केली आहे. भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांच्यासाठी मेधा कुलकर्णी यांना मतदारसंघ सोडावा लागला होता, त्यामुळे त्या नाराज होत्या. Congress ने देखील राज्यसभेचा उमेदवार जाहीर करत चंद्रकांत हंडोरे यांना संधी दिली. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.